नमस्कार, मी स्नेहल आणि आपण बघत आहोत आपल्या सर्वांचे लोकप्रिय युट्यूब चॅनल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अहमदनगर जिल्हा या जिल्ह्यात बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील दक्षिणेतील सहा विधानसभा मतदारसंघ ज्यात नगर शहर, श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव, राहुरी या मतदारसंघांचा समावेश आहे. लोकसभेला झालेल्या सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके असा सामना आणि विखेंना पराभूत करण्यामागे कुठेतरी भाजपचेच नेते होते. तोच बदला विधानसभेला घ्यायचा आहे. त्यासाठी आता विखे पाटील सुद्धा या सहाही विधानसभा मतदारसंघांमध्ये ऍक्टिव्ह झाले आहेत आणि त्याच उद्देशाने पुन्हा एकदा विखे पॅटर्न येथे पाहायला मिळू शकतो. तिकडे सुजय विखे बारा शून्य करणार म्हणतात, तर इकडे निलेश लंके सुद्धा तोच दावा करताय. त्यामुळे महिना दोन महिन्यावर असलेली विधानसभेची रणधुमाळी आजच अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुरू झाली आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. चला तर मग पाहूया कोणत्या मतदारसंघातून कोण कोणाविरुद्ध असणार आहे, कोणता पक्ष या मतदारसंघांवर दावा करू शकतो, त्याचे विश्लेषण आज आपण करणार आहोत. पारनेर शरद पवार गटाकडून निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके विरुद्ध माजी आमदार विजयराव औटी किंवा मग भाजपाकडून विजू औटी मैदानात येण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, लोकसभेला निलेश लंकेच्या विरोधात काम करण्याची भूमिका घेतल्याने विजयराव औटी यांची उद्धव ठाकरे यांनी पक्षातून हकालपट्टी केली होती. त्यामुळे सध्या विजयराव औटी हे नेमके कोणत्या पक्षात आहे हे स्पष्ट झालेलं नाही. सोबतच विजू औटी जे सुरुवातीला निलेश लंके यांचे समर्थक होते ते आता निलेश लंकेंच्या विरोधात गेलेत. दोघांमध्ये टोकाचे मतभेद झालेत. शिवाय निलेश लंके यांचे खंदे समर्थक असलेल्या राहुल झावरे यांना मारहाण केल्याप्रकरणी सध्या विजय औटी हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत. मग अशात विधानसभेला विजय औटी हे राणीताई लंके यांच्या विरोधात मैदानात येण्याची शक्यता आहे आणि त्यांना ताकद विखे पाटील पुरवतील अशाही चर्चा सुरू आहे. दोन हजार एकोणावीस ला शिवसेनेचे विजयराव औटी विरुद्ध राष्ट्रवादीचे निलेश लंके असा सामना झाला होता. त्यात विजयराव औटी यांचा एकोणसाठ हजार आठशे अडोतीस मतांनी पराभव झाला होता. पुढील मतदारसंघ नगर शहर. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संग्राम जगताप विरुद्ध शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर असा सामना या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. नगर शहरामध्ये अनिल भैया राठोड यांचा मुलगा विक्रम राठोड हे सुद्धा ठाकरे गटाकडून नगर शहरासाठी इच्छुक आहेत. त्यासोबतच काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष किरण काळे हे सुद्धा नगर शहरासाठी इच्छुक असतील. मात्र गेल्या काही दिवसांपासून विधानसभेच्या दृष्टीने नगर शहरामध्ये अभिषेक कळमकर हे सुद्धा कामाला लागलेत. त्यानुसार संग्राम जगताप विरुद्ध अभिषेक कळमकर असा सामना होईल असं बोललं जात आहे. दोन हजार एकोणावीस ला सुजय विखे पाटील यांनी अनिल भैया राठोड यांच्यासोबत दगाफटका केल्याची चर्चा झाली होती. अनिल भैया राठोड यांचा अकरा हजार एकशे एकोणचाळीस मतांनी पराभव झाला होता. हे अकरा हजार मतं विखे पाटील वळवू शकत होते.
पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजे श्रीगोंदा. भाजपचे बबनराव पाचपुते विरुद्ध घनश्याम शेलार असा सामना या ठिकाणी होऊ शकतो. मात्र तिसरा उमेदवार म्हणजे अनुराधा नागोडे या सुद्धा मैदानात असू शकतात. मुळात बबनराव पाचपुते यांची तब्येत त्यांना सध्या साथ देत नाहीये. अशात बबनराव पाचपुते हे विधानसभेला किती ऍक्टिव्ह होतात हे बघण्यासारखं असणार आहे. मात्र बबनराव पाचपुते हे मैदानात नसले तरी त्यांच्या पत्नी किंवा मुलगा मैदानात येण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणावीस ला बबनराव पाचपुते विरुद्ध घनश्याम शेलार असा सामना झाला होता. त्यात चार हजार सातशे पन्नास मतांनी घनश्याम शेलार यांचा पराभव झाला होता. त्यामुळे काँग्रेस या जागेवरती दावा करू शकतो. सोबतच अनुराधा नागोडे यांच्यासाठी अजित पवार गट आग्रही आहे. मात्र युतीत राहून पाचपुते यांना डावलून नागोडे यांना तिकीट देणं शक्य नाहीये. मग अशामध्ये नागोडे या बंडाच्या तयारीमध्ये दिसू शकतात. पुढील मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. शरद पवार गटाचे रोहित पवार विरुद्ध मधुकर राळेभात मैदानात येऊ शकतात. लक्षात घ्या, रोहित पवार म्हणजे राष्ट्रवादी या ठिकाणी आमदार आहेत. इथून निवडून आल्याने मतदारसंघावरती अजित पवार गट सुद्धा दावा करू शकतात. रोहित पवार यांच्यासोबत असलेले मधुकर राळेभात यावेळी बंडाच्या भूमिकेत येऊ शकतात. ते अजित पवार गटाकडून उमेदवार असू शकतात. जामखेडमध्ये मोठे वलय असलेले प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी या मतदारसंघात अपक्ष उमेदवारी म्हणून मोठी मते मिळवली आहेत. सध्या ते आमदार व रोहित पवार यांच्यासोबत असले तरी सुद्धा प्राध्यापक राम शिंदे यांच्याऐवजी एक मातब्बार मराठा चेहरा म्हणून भाजपकडून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते किंवा मग अजित पवार गटाकडून सुद्धा उमेदवारी दिली जाऊ शकते. तसं झाल्यास पवार विरुद्ध राळेभात अशी लढत होईल. याशिवाय प्राध्यापक राळेभात यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत सुद्धा सुरुवातीपासून संबंध राहिले. या मतदारसंघात अजित पवारांनी मिळवल्यास त्यांच्या पक्षाकडून सुद्धा राळेभात हे सक्षम उमेदवार ठरू शकतील अशी चर्चा सध्या जामखेडमध्ये जोरात सुरू आहे. दोन हजार एकोणावीस ला भाजपचे राम शिंदे विरुद्ध राष्ट्रवादीचे रोहित पवार मैदानात होते. राम शिंदे यांचा रोहित पवार यांनी त्रेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस मतांनी पराभव केला होता. आता पुढील महत्त्वाचा मतदारसंघ आहे पाथर्डी शेवगाव. मोनिका राजळे यांचे तिकीट कापून इथे पंकजा मुंडे सुद्धा मैदानात येण्याची शक्यता आहे. मोनिका राजळे यांचा मतदारसंघातील सिबिल स्कोअर गेल्या काही दिवसांपासून डाऊन असल्याचं बोललं जात आहे. भाजप त्यांचे तिकीट कापून तेथे पंकजा मुंडे यांच्या नावाचा विचार करू शकतात. त्यांच्या विरोधात सध्या शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे यांचं नाव समोर येत आहे. दोन हजार एकोणावीस ला भाजपच्या मोनिका राजळे विरुद्ध राष्ट्रवादीचे प्रताप ढाकणे असा सामना झाला होता. त्यामध्ये प्रताप ढाकणे यांचा चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव मतांनी पराभव झाला होता. या मतदारसंघात ओबीसी मतदार जास्त असल्याने या ठिकाणी पंकजा मुंडे यांचे नाव चर्चेत आहे.
आता शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे राहुरी. शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे विरुद्ध शालिनीताई विखे यांचे नाव सुद्धा चर्चेत येऊ लागले. दोन हजार एकोणावीस ला प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजीराव कर्डिले असा सामना झाला होता. त्यात कर्डिले यांचा तेवीस हजार तीनशे सव्वीस मतांनी पराभव झाला होता. प्राजक्त तनपुरे यांचा बदला घेण्यासाठी शालिनीताई विखेंना मैदानात आणण्याची शक्यता आहे. लोकसभेला मुलाचा झालेला पराभव आणि त्याला कुठे ना कुठे तनपुरे सुद्धा जबाबदार आहेत. तर अशी काही महत्वाची सहा विधानसभा मतदारसंघ होते, त्यांचे विश्लेषण आपण आता बघितले. उर्वरित सहा मतदारसंघ म्हणजे आज आपण दक्षिण बघितले, उत्तरेकडे कोण कोणाविरुद्ध असू शकतात, आणखी वेगळ्या उमेदवाराचे नाव पुढे येऊ शकतं का, हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. उत्तरेतील सहा विधानसभा मतदारसंघाचे विश्लेषण सुद्धा आपण लवकरच पाहणार आहोत. अशाच पद्धतीने प्रत्येक मतदारसंघातील लढती, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोण ऍक्टिव्ह असणार आहे, या सगळ्या गोष्टीचे विश्लेषण आपण या चॅनलवरती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.